बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग दहावा. दिवस मावळला, त्यालाही दोन तास झाले. रात्र गडद होत गेली. काय होईल आता? काय करतील हे लोक? वस्तीवर जाऊन सगळ्यांना मारझोड करतील? कांबळे गुरुजी, सीताबाई, किसन यांना संपवतील की आग लावून वस्तीच पेटवून देतील? भगवानरावांना चिंता वाटायला लागली. वस्तीवरच्या लोकांनीही चांगलं नाही केलं हे. गावात येऊन मारामारी करायला नको होती त्यांनी. पुढच्या परिणामांची तरी चिंता करायची, पण नाही केला त्यांनी विचार. कांबळे गुरुजींनी पोरांना गावात कसं येऊ दिलं? सीताबाईनं त्यांना अडवलं का नाही? की त्यांना याची काही कल्पनाच नव्हती? सहन तरी किती करायचं त्यांनी? घाबरून किती राहायचं? काहीतरी भडका उडायलाच हवा होता. त्याशिवाय शांत होणार नव्हतं हेही खरंच होतं. पण गाववाल्यांची ताकद मोठी, हातात सत्ता आणि मनुष्यबळही मोठं. त्या मानानं ती माणसंही संख्येनं कमी आणि मुळातच फाटकी कुपोषित म्हणून जगणारी. गावातल्यांची वैर त्यांना कसं परवडणार? भगवानराव विचार करता करता थकून गेले. थकलेल्या अवस्थेत असहाय्यतेने ते आराम खुर्चीत बसले. डोळे मिटले. लाईटचा उजेड असूनही सभोवताली काळोख पसरून गेला. तशात लाईटही गेली. बायकोनं रॉकेलची चिमणी पेटवून बाहेर सोफ्यात आणून ठेवली. काय अवस्था करून घेतली ही? बायकोच्या आवाजानं त्याने डोळे उघडलं. लाईट गेलेली, कोपऱ्यात चिमणी लावलेली. चिमणीच्या उजेडातल्या अंधुक प्रकाशाने त्यांना आणखीनच घाबरवलं. लाईट गेली का मुद्दाम घालवली? विचारानंच घाम फुटला. सकाळचा सूर्योदय काय बातमी घेऊन येईल कुणास ठाऊक. अस्वस्थता वाढली, मानसिक ताण वाढला. थकल्या शरीराला हा ताण पेलवला नाही आणि बसल्या बसल्या डोळे मिटले. बायकोनं ते पाहिलं. तिला वाटलं नवऱ्याला झोप लागली. नवरा उपाशी आहे, काही खाल्लेलं नाही याचं तिला वाईट वाटलं. जेवण्यासाठी उठवावं असं वाटलं, पण तिनं नकार केला. जेवण्यापेक्षा त्यांना आता विश्रांतीची गरज आहे. डोळा लागलाय तर लागू देत. म्हणून तिनं चिमणी विझवली. तसे ते म्हणाले, दिवा असू दे, लावूनच ठेव, मी जागाच आहे, अजून वैभवही यायचा आहे.
तू झोप, मी आहे इथं. मी काय म्हणते, दोन घास खाऊन घ्या. मला भूक नाही, तू जेवून घे आणि झोप तू. अजून वैभव यायचा आहे, ती म्हणाली. किती वेळा सांगितलं गावातली परिस्थिती बरोबर नाही, घरी लवकर येत जा, पण नाही आला अजून. म्हणत तिनं आतला दिवा बाहेर आणून ठेवला आणि भिंतीला लागून अंतरल्या सतरंजीवरती आडवी झाली. एवढ्यात दार वाजलं. आई म्हणून वैभवनं हाक मारली. तिनं दरवाजा उघडला. वैभव आत आला. भगवानराव दचकून उठले. काय रे, काय झालं? कुठं काय? काही नाही, काही नाही झालं. गावात सगळं ठीक आहे ना? हो दादा, ठीक आहे. चावडीवरूनच आलोय मी. मग एवढा वेळ का केला यायला? काही नाही, जरा मित्र मित्र बोलत बसलो होतो. मित्रांकडून काही समजलं का? हो समजलं, पण तुम्ही काळजी करू नका. तसं काही झालंच तर आम्ही वस्तीवरच्या माणसांच्या मदतीला जाऊ, तसं ठरवलंय आम्ही. आम्ही म्हणजे कॉम्रेड काकांचा पार्श्व, कबीर, हैदर, नौशाद, जयपाल वगैरे मित्रांनी ठरवलंय तसं. अरे पण तुम्ही घरात झोपणार आणि तिकडे रात्री काही झालं तर? काही होणार नाही दादा. वस्तीपर्यंत माणसं पेरून ठेवली आहेत आम्ही. काही वेगळं जाणवलं की एकमेकांना शिट्ट्या मारून सावध करायचं ठरवलंय. शिवाय धनगरांची सगळी कुत्री मेंढ्यांसह रस्त्यावर बसवायची व्यवस्था केली आहे. आणि तिथले लोक तर झोपणारच नाहीत रात्रभर, रात्र जागून काढणार आहेत. तुम्ही झोपा, मी आहे जागाच. काही वाटलं तर उठवतो तुम्हाला. आपला मुलगा आणि त्याचे मित्र वस्तीवरच्या लोकांच्या पाठीशी आहेत ही जाणीवच भगवानरावांना सुखद वाटली. मग मी झोपू म्हणतोस? म्हणून मुलावर सगळी काळजी सोपवून ते आत झोपायला गेले. आई तूही झोप, माझं मी जेवण करतो, म्हणून तो आत जाऊन जेवला. जेवण करून आराम खुर्चीत बसला. झोप आणि जाग यांच्या आंदोलनात पडून राहिला. कितीतरी उशीर आणि एकदम एकदम आवाजाचा गोंगाट ऐकायला आला. आवाज जवळजवळ आला तसा तो दचकून उठला. ताटदिशी उठून उभा राहिला. काय झालं? घाबरलास तो? एवढ्यात दारावर थाप पडली.
अहो भगवानराव, उठा उठा उठा. आवाजाच्या पाठोपाठ कॉम्रेड काकांचा आवाज आला आणि त्या पाठोपाठ भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय असा जयघोष ऐकायला आला. पुन्हा दारावर थाप पडली तसा तो उठला. त्यानं दार उघडलं. दारात कॉम्रेड उभे होते. चेहरा आनंदानं निथळत होता, डोळे चमकत होते. बाबा कुठे आहे रे तुझा? बोलाव बोलाव बाहेर, उठव त्यांना लवकर. ते म्हणाले, अरे देश स्वतंत्र झाला, देशाला स्वातंत्र्य मिळालं, उठव तुझ्या बाबाला. म्हणता म्हणता, भगवानराव, अहो भगवानराव, उठा उठा. कॉम्रेडने जोर जोरात हाका मारल्या. झोपताय कसले, उठा. भगवानराव उठून बाहेर आले. पाठोपाठ बायकोही आली. बघता तर बाहेर रस्त्यावर शे दोनशेचा जमाव. एका पाठोपाठ एक भारत माता की जय च्या घोषणा देत चालला होता. कुणाकुणाच्या हातात झेंडे होते. निम्म्यापेक्षा जास्त लोक वस्तीवरची होती, पुरुष आणि स्त्रियाही. सीताबाई सगळ्या स्त्रियांच्या पुढं. सीताबाई भारत माता की जय म्हणाली की बायका जय म्हणत होत्या. कॉम्रेड, काय हे? भगवानरावांनी विचारलं. तसे भगवानरावांना गच्च मिठी मारून अत्यानंदानं कॉम्रेड म्हणाले, देश स्वतंत्र झाला भगवानराव, देशाला स्वातंत्र्य मिळालं. कुणी सांगितलं हे? मी सांगतोय ना हो का? होय, पण तुम्हाला कुणी सांगितलं? म्हणजे कसं समजलं? सकाळपासून कुणकुण लागलीच होती, म्हणून दिवसभर जिल्ह्यातल्या कॉम्रेड अध्यक्षांच्या घरातच जाऊन बसलो होतो. कॉम्रेडच्या घरात फोन असल्यामुळं होणाऱ्या घडामोडी समजत होत्या आणि शेवटी समजलं, देशाला स्वातंत्र्य मिळालं. लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला जातोय. लोक स्वातंत्र्याची दिवाळी साजरी करतायत. फटाके काय, आतषबाजी काय, घोषणा काय. ऐकूनच जमलेले पाच पंचवीस कॉम्रेड आम्ही तृप्त झालो. कानांचं पारणं फिटलं. प्रत्येक गावात म्हणे लोक घोषणा देत फिरत आहेत. मग म्हटलं आपण का गप्प बसावं, आपण बी घोषणा देत गावातनं फेरी काढावी. म्हणून टकाटक सायकलवरनं आलो आणि वस्तीवरच्या पोरांना घेऊन घोषणा देत फिरायला लागलोय. चला चला तुम्ही बी चला. तसं भगवानराव वैभव बाहेर पडले. फेरीबरोबर चालायला लागले. सीताबाईनं भगवानरावांच्या बायकोला, काकी या या चला, असं म्हणून बोलावलं. दारला बाहेरून कडी लावून तीही बाहेर पडली. घोषणा देत सगळे पुढे जायला लागले. तसा जमाव वाढत चालला. सगळे पाटलाच्या वाड्यासमोर आले. अंगात शर्ट नव्हता, खाली फक्त चट्ट्यापट्ट्याची गुडघ्यापर्यंतची चड्डी. पाटील घाबरले दिसत होते. तसे कॉम्रेड म्हणाले, घाबरू नका पाटील, देश स्वतंत्र झाला, चला मिरवणुकीत सामील व्हा. तुम्ही व्हा बरं, मी आलोच. पाटील म्हणताच, अहो तुम्ही गावचे पाटील, तुम्ही तर पुढं असायला पाहिजे, चला चला. पाटील आज जाऊन कपडे करून आले. कॉम्रेडनी मग झेंडा त्यांच्या हातात दिला. आज आनंदाचा दिवस आहे पाटील. कॉम्रेड म्हणताच, दिवस कसला आलाय, रात्र झाली म्हणा रात्र. पाटील म्हणाले. त्याला बराच अर्थ होता. खऱ्या अर्थानं देश स्वतंत्र झाला, पण पाटलाच्या दृष्टीनं ती रात्र. कारण आता लोकशाही राज्यात पाटीलकी राहणार नाही, म्हणजे पाटलासाठी रात्रच ती. कॉम्रेड मनात म्हणाले, पाटील आता तुमचं राज्य सरणार आहे. पण उघड म्हणाले, अहो पाटील, बारा तवाच वाजून गेल्यात, तीन वाजायला आल्यात फाटच, दुसरा दिवस चालू झालाय, स्वातंत्र्याचा पहिला दिवसच आहे हा. उद्या सगळ्यांनी गोडाधोडाचा स्वयंपाक करायचा आणि स्वातंत्र्याचा सण साजरा करायचा. पाटील काही बोलले नाहीत. अख्खा गाव रस्त्यावर आला होता. सगळ्या गावातून मिरवणूक फिरली. पुढं वस्तीवरचे लोक स्वातंत्र्याचा जयघोष करत वस्तीवर गेले. गाववाले आपापल्या घरात गेले. काही वेळासाठी का होईना सगळे एकत्र एका रस्त्यावरून फिरले. काही क्षणापुरती तरी सुडाची भावना कुणाच्याच मनात आली नव्हती. दोन दिवस गावात स्वातंत्र्याशिवाय दुसरा विषय नव्हता. नाही म्हटलं तरी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. भगवानरावांना बरं वाटलं. गाव असाच राहू दे, ते मनात म्हणाले. झालं गेलं विसरून गाव नव्यानं जगू दे, साऱ्या अमंगलाचा नाश होऊ दे, गाव स्वतंत्र विचारानं जगू दे. प्रत्येकाला जगायचा हक्क आहे, त्या हक्कानुसार सगळ्यांना मोकळा श्वास घ्यायला मिळू दे. नाहीतर स्वातंत्र्याचा उपयोग काय मग? पण असं काहीच झालं नाही. स्वातंत्र्याचा आनंद चार दिवस सुद्धा टिकला नाही. वस्तीवरच्या लोकांनी गावात येऊन गाववाल्यांना मारलं हे गावाला विसरता येत नव्हतं. नव्हे, पाटील कुणाला ते विसरू देत नव्हते. पाटील खूप अस्वस्थ झाले होते. एक दिवस आपल्या घरातच त्याने निवडक लोकांची मीटिंग बोलावली. सगळे विश्वासू लोक आल्यावर ते म्हणाले, आता हातावर हात ठेवून किती दिवस बसणार आहोत आपण? पुढचं पाऊल उचलणार हाय का नाही? दीड दमडीची ती माणसं गावात येऊन आपल्याला मारून गेली आणि आपण गप्पच बसलोय. काय म्हणतोय ते कळतंय का नाही? असं गप बसलो की त्यांची ताकद वाढल, उरावर येऊन बसतील मग आपल्या. देश स्वतंत्र झाला. आता स्वतंत्र देशात मानानं जगायचं का त्यांचं पाय चाटायचं? आपल्याला बी ठरवाय पाहिजे. स्वातंत्र्याचं नाटक बाद झालं आता. आता जरा शुद्धीवर यायला पाहिजे. काय स्वातंत्र्याचं वारं त्यांच्या अंगात भिनायच्या आधीच आपला हिसका दावायला पाहिजे. आपल्यावर हात टाकल्याची किंमत वसूल केली पाहिजे. त्यांची पायरी त्यांना दाखवून दिलीच पाहिजे. वय नाहीतर आपल्या डोसक्यावर येऊन बसतील ती म्हारडी. तुम्ही म्हणता ते खरं आहे, पण करायचं काय? देशपांडेंनी विचारलं. अजून आपण त्यांच्यावरची बंदी उठवलेली नाही. अजून गावबंदी चालूच आहे की. तुमच्या गावबंदीला लूत भरलं कुत्रं तरी विचारतंय काय? आता बंदीनं भागत नाही, पुढचं पाऊल उचलायला पाहिजे. म्हणजे? कुलकर्णी घाबरून म्हणाले. म्हणजे काय करायला पाहिजे म्हणता? आता ते बी मीच सांगू होय? मग तुमच्या शानपणाचा उपयोग काय? बामण म्हणजे शानी लोक नव, मग दावा की तुमचं शानपण. काय करावं आता? जातीवरून आपली केलेली हेटाळणी कुलकर्णी देशपांडे पंडितरावांना आवडली नाही. पण पाटलासमोर कोण बोलणार? तिघं एकमेकांकडे बघायला लागले तसे पाटील खवाळले. सदा मोऱ्याकडे पाहत म्हणाले, सदा भाऊ तुम्ही तरी तोंड उघडा आता, काहीतरी बोला. नुसतं आम्हीच बोलायचं होय? दातकीळ खोला आणि आता बोला. नुसतं बोलून काय उपयोग? हिसका दावाय पाहिजे रांडाच्यानी. आत्ता कसं? पाटील उत्साहानं म्हणाले. हिसका तर दावायला पाहिजेच, पण तो दावायचा कसा ते बी सांगा. कसा म्हणजे? सदा मोरे म्हणाला. समधी जाऊन उभं आडवं धोपटून काढूया की चांगलं. काळजी नाही करायची. दोन चार जणांची मुडकी जावळू म्हणजे सरळ येतील कुत्र्यावाणीशी पुढे हलवीत. सांगत्यात कुणाला? एवढी तरी भ्या पाहिजेलच की गावाल्यांची. त्यांची चार मुंडकी आवळल्यावर आपली पण दोन चार मुंडकी पडतीलच की खाली. त्यांचं काय करायचं? देशपांडेंनी सावध प्रतिक्रिया दिली.
पडणारच की मग. लढाईत शत्रूला मारणाऱ्यांनी मरायची बी तयारी ठेवायची असती या. मोरे म्हणाले. आपण मरणाला भीत नाही. चला आज का उद्या तेवढं सांगा, पुढं काय होईल ते होईल. लई घाई करू नका असा, पाटील म्हणाले. दोन दिवस जाऊ देत, लोक जरा बेसावध होऊ देत, डोसक्यात चढलेलं स्वातंत्र्याचं भूत जरा उतरू देत, मग हल्ला करूया. पण एक ध्यानात ठेवायचं, ह्या कानाचं त्या कानाला पत्ता लागून उपयोगाचं नाही. ते बेन भगवानराव कान लावूनच असतंय, लागली तिकडे जाऊन टोचतंय. तवा समध्याने तोंडात मिठाची गुळणी धरा. आणि त्यानंतर चारच दिवसानंतर गावकऱ्यांनी डाव साधला. एक दिवस सदा मोरे संध्याकाळी पाटलांच्याकडे येऊन म्हणाला, पाटील, आज गावात भगवानराव बी नाहीत आणि कॉम्रेड बी नाहीत, तवा आजची रात्र चांगली आहे बघा, आज घालूया गाव. कसं काय? जा जरा देशपांडे, कुलकर्णी, पंडितरावाला आणि भीम्याला, सद्याला, अंद्याला बोलवून आण, काय करायचं ते बघूया. पाटील उत्साहानं म्हणाले. तसा मोरे पळाला. पंधरा मिनिटात सगळे पाटलाच्या वाड्यातच आले. बेत पक्का ठरला. पण देशपांडे, कुलकर्णी आणि पंडितरावांनी प्रत्यक्ष कृतीला नकार दिला. पंडितराव म्हणाले, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आम्ही हे कुणाला सांगणार नाही, तोंडही उघडणार नाही, पण आम्ही या भानगडीत पडणार नाही. मग आमच्याबरोबर आहे म्हणजे काय? पाटील चौताळून म्हणाले. तोपच्या तोंडाला आम्ही आणि तुम्ही नुसती मजा बघणार वय? वा वा पंडितराव वा, बेस आहे की तुमचं. चोर ते चोर आणि साव असल्याचा आव्हानताय. कोणीतरी शिकार करावी आणि तुम्ही नुसतं लचकं तोडून खायला पुढे यावं, याला बरोबर असणं म्हणत नाहीत. याला म्हणत्यात शेपूट घालून पळणं कुत्र्यावानी. समजलं? ताड ताड बोलून पाटलाने धुतलं तसं तिघांनी माना खाली घातल्या. कुणी एक शब्द काढला नाही तोंडातून. तुमचा उपयोग काय मग? पाटील चवताळलेल्या वाघासारखे गरजले. खालमान्यांनो, तुमच्या परीस ती म्हारं बरी, अंगात रग तरी आहे त्यांच्या. तुम्ही तर शेळपट कुत्रीच निघाला की हो, शेपूट घालून पळणारी कुत्री. जा जा इथनं जावा, तोंड काळं करा तुमचं आणि पुन्हा म्हणून आमच्यात येऊ नका. जावा, काळी करा तुमची गोरी तोंड. हिजड्यांची अवलाद, जावा.
तिघ निमूटपणे निघून गेले. चपला घालत असताना त्यांच्या कानावर आलं, या बामणाच्या बी मुसक्या आवळायलाच पाहिजेत कवा तरी. त्याच रात्री पहाटे तीनच्या सुमारला सगळा गाव गाढ झोपेत असताना वस्तीवर एकच बोंबाबोंब झाली. आरडाओरडा, रडणं, किंचाळणं, बोंबलणं, आवाज एवढा वाढला की कालवा गावात ऐकायला आला. काय झालं, काय झालं करत लोक झोपेतून दचकून उठले. खटाखट दारांच्या कड्या निघाल्या. फटाफट दारं उघडली गेली. बघतात तर काय, माळाकडच्या बाजूनं वस्तीकडून आगीचे लोळ उठताना दिसत होते. आग, धूर, माणसांचं ओरडणं ऐकायला आलं. माणसं घाबरली. आग बघून चेहरे फाटले, डोळे विस्पारले. अरे आग लागली या वस्तीला, पळा, कुणीतरी ओरडलं. जास्त काही सांगायची गरजच नव्हती. लाईट नसल्या अंधारात लोकांचे पाय आपोआप त्यांच्याही नकळत वस्तीच्या बाजूने वळले, पळायला लागले आणि पाय थांबले, थबकले. समोर धाड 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 आग पेटली होती. लाल पिवळा भप्प उजेड सभोवताली पसरलेला. काड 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 आवाज यायला लागले होते. त्यातच माणसांचं ओरडणं, किंचाळणं, गुरांचं तार स्वरात हंबरणं, बकऱ्यांचा कर्कश आवाज, कुत्र्यांचं भुंकणं, शेळ्या मेंढ्यांचं जीव घेणं करवादणं आणि समोरची डोंगरा एवढी आग, पेटलेला वनवा, त्याच्या ज्वाळा जणू आभाळाला भिडलेल्या. एका भयंकर जीव घेण्यात जाणीवेने सगळे बघत राहिले. बघणाऱ्यांची दातकिळच बसायची शिल्लक राहिली होती. आगीची तीव्र धग, त्याच्या लवलवत्या धपापल्या जिभा कुणाला पुढे जाऊ देईनात. पुढे जाऊन करणार तरी काय? आग विझवणं अशक्य होतं. गावातले लोक बघतच राहिले. अख्खा गाव जमला होता, पण कुणीच काही करू शकत नव्हतं. अशी कशी लागली ही आग? आज पत्तूर असं कधीच घडलं नव्हतं. एका दुसरं घर जळालं असतं तर गोष्टी वेगळी होती, पण हिथं तर सगळ्या वस्तीला घेऊनच आग उसळली या. धनगर वाडा तर कुठला राहतो या? अरे काय सुधीक शिल्लक राहील असं वाटत नाही. माणसं तरी घरातनं बाहेर पडल्यात का नाही कुणाला ठावं. झोपली असतील माणसं आणि ही आग बाहेर पडाय तरी कुठलं मिळालं असेल. काही कृतच घडलंय हे. अरे तिकडं बघा, वस्तीकडच्या गवताच्या गंजी बी पेटल्यात नव्ह का?
आबा बाबा बाबा बाबा, आता वरीसभर जनावरांनी काय घालायचं? माणसं पन्नास तोंडानं पन्नास गोष्टी बोलायला लागली. वैभव आणि त्याचे वीस पंचवीस मित्र पाण्याच्या घागरी बादल्या घेऊन पळायला लागले. पळत पळत येऊन आगीजवळ पोहोचले. आग पुढे येऊ देत नव्हती. हातातल्या बादल्यामधलं पाणी त्यांनी लांबूनच आगीवर फेकलं. पण तेवढ्या पाण्यानं काय होणार? आगीच्या भडक्यावर थुंकल्यासारखं त्यांच्या बादलीतलं पाणी पडायला लागलं. त्याचा काही म्हणजे काहीच उपयोग होत नव्हता. वैभव आणि त्याचे मित्र हताशपणे बघत राहिले. वेड्यासारखी अवस्था झाली. पायातली शक्ती गेल्यासारखंच पाय लटपटायला लागलं. जीव घाबरा घुबरा झाला. प्रचंड भीतीनं मेंदू बधीर झाला. वस्तीवरचे लोक तर आजूबाजूला कुठंच दिसत नव्हते. कुठं गेले सगळे? की सगळे आगीच्या घशात गेले? काहीच समजत नव्हतं. काही बोलता येत नव्हतं. अक्षरशः बोबडी वळली होती. वैभव डोकं धरून खाली बसला, रडायला लागला. तसे त्याचे मित्र म्हणाले, वैभव दादा, स्वतःला सावर सावर, आपण काय करू शकत नाही रे. अरे दादांना काय वाटेल? काय सांगू त्यांना आता? नेमकं आजच नाही ते गावात, कॉम्रेड काका सुद्धा नाहीत. काहीतरी केलं असतं रे त्यांनी. आपण काही करू शकत नसल्याच्या भावनेनं त्याला असहाय्य वाटत होतं. तो आणखीच रडायला लागला. तसे मित्र म्हणाले, वैभव चल जाऊया. कुठे रे? कुठं जाऊया आता? चल चल घरला चल. अरे आपली माणसं जळून मरतायत आणि आपण घरी. वैभवला बोलता येत नव्हतं. वेड्यासारखा तो आगीकडे बघतच राहिला. त्याच्या मित्रांनी जबरदस्तीनं त्याला गावात आणलं. आगीचा पिवळा उजेड गावात भयान वाटत होता. गावात रस्त्यावर माणसं मावत नव्हती. एक माणूस घरात नव्हता. सगळेच बाहेर आले होते. वैभव, एवढी माणसं दिसली पर पाटील दिसलं नाहीत कुठं? कोणीतरी प्रश्न उपस्थित केला. त्याला तिसऱ्यानंच उत्तर दिलं, पाटील रातच्यालाच गेल्यात कुठल्या तरी गावाला. ह्यो त्यांचाच डाव असेल. आणखी एकट्याने शंका काढली, आपल्यावर काही यायला नको म्हणून रात्री परगावी निघून गेला असेल पाटील. बोलून काय उपयोग, चला. वैभवला मित्रांनी घरी आणलं, खुर्चीत बसवलं. रस्त्यावरच राहिलेली वैभवची आई मुलांपाठोपाठ आत आली. मुलं बाजूला सरकून राहिली. वैभव, फार वाईट झालं पोरा, सावर सावर स्वतःला. वैभवनं आपली नजर आईकडे वळवली. त्याला बघताच तिच्या पोटात चर्र झालं.
हा वैभव, आपला वैभव एवढा हताश, एवढा कोलमडलेला वैभव तिनं कधी बघितलेलाच नव्हता. वय तरी काय त्याचं, एवढ्या वयात एवढा गंभीर वैभव. बाळा, बाळा काय झालं हे? खूप खूप वाईट झालं रे, पण सावर स्वतःला, सावर. ती पुढं म्हणाली. एवढी आग, सगळ्या वस्तीला आग कशी काय लागली असेल रे? आग लागली नाही, आग आग लावली आहे. गाववाल्यांनी डाव साधला आई. आई मी काहीही करू शकलो नाही ग. दादांना काय सांगू आता? दादा मला म्हणाले होते वस्तीकडे लक्ष दे, आता काय सांगू त्यांना? वैभवचे मित्र त्याला समजावत राहिले तर त्याचं एकच, आपण आपण गुन्हेगार आहोत रे त्यांचे, आपण आपण जगू देत नाही त्यांना, नालायक आहोत रे आपण, माणूस म्हणून घ्यायची लायकी नाही आपली. आपण मारलं त्यांना, आपण आपण मारू दिलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.